मला असं वाटतंय की सरकार प्रयत्न करत आहे मंत्र्यांना वाचवण्याचा, हा प्रयत्न ते करत राहतील आणि आम्ही सगळे मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही राहू. आम्ही सगळेच कितीही रंगसफेदी करण्याचा प्रयत्न केला तरीही सरकार जे कलंकित झालेलं आहे, महाराष्ट्राला जो डाग लागलेला आहे, तो अशा प्रकारच्या मंत्रिमंडळातील पत्ते पिसण्यामुळं तो डाग धुतला जाणार नाही. मी खात्रीने सांगतो, मंत्र्यांना जावं लागेल. मी खात्रीने सांगतो, मंत्र्यांना जावं लागेल. वसईच्या आयुक्तांवर पडलेली जी धाड आहे त्यातसुद्धा एका मंत्र्याला जावं लागेल. नवीन क्रीडा मंत्री आहेत, त्यांना योग्य खातं मिळालं आहे. आता खरं म्हणजे योग्य व्यक्तीला योग्य खातं आता मिळालेलं आहे, खरं का, खेळण्याचं. ते आहेत, बार काउन्सिलचे अध्यक्ष आहेत, ह्यांना जावं लागणार आहे.